नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करते पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय आपण असा. तर चिप्स बनवायचं काम चालू आहे आणि आईने बटाटे दिले होते. बरेच दिवस झाले बटाटे पाठवून बरं का, पण तब्येत ठीक नव्हती ना, त्याच्यामुळं चिप्स बनवायचे राहिले होते. तर बघा बटाटा एक केवढा आहे, अर्धा किलोचा एक बटाटा आहे. आणि रोशन मला हेल्प करतोय, तर का त्याने तेवढे चिप्स बनवलेले आहेत. तर तो टप घेतला होता ना, टप कामा आलेला आहे चिप्स बनवण्यासाठी. <laughs> रोशन काय आहे, लय मजा वाटते का?
हे गारगोटी टाक ना मम्मी एखादी.
तर बघा हे असे एवढे मोठाले बटाटे आहेत आणि आता याला चांगले पाठवून आईने चांगले आठ आठ दहा दिवस झाले असं पाठवलेले आहे की नाही.
चल चल चिप्स बनवायला.
तर आता ही पोरं चालल्यात, त्यांना थांब रे, कुठं लगेच चालला, दोघांनी जाणार का?
हा
नाही.
नाही, तिला तेल काढायला ते.
तर बघा हे असे बटाटे आहेत, घेतो आता बनवून. तर आईने ना बटाटे बरेच दिवस दिवस झाले होते बरं का, नितीन आला होता घेऊन गोणी भरून, आहे की नाही की सोना. पण ते काय तब्येत ठीक नव्हती, वातावरणामुळे जरा तब्येत खराब झाली होती, ताप थंडी का ग? मग कोण जा तू म्हणती कोण, तू कर चला असं मला वाटलं. तर बनवते चिप्स बनवते, थोडासा किस बनवायचा, थोडेसे चिप्स बनवायचे आणि चकली बनवायची, साबुदाणा चकली बनवायची.
आले.
तर असं आहे. दोन दिवस तर सोना आणि मी रूमची सेटिंग करत होतो, जरा पलीकडच्या रूमची सेटिंग केली आहे की नाही, सगळं कपाट पलंग इकडचा इकडं सरकवला आम्ही.
आले.
तर रोशन गेलाय आता चिप्स आणि पकोडे बनवायचे त्यांना आहे ना, आलूचे पकोडे. आली आली थांब मला. तर चला मी बनवते आता.
बकेटमध्ये पाणी आहे.
मग ते बघ त्याच्यात कशाला टाकला नाही, ते पाण्यात टाका आता, नाही तर परत काळा पडतो. तर एवढे झालेले आहेत बघा. तर टप माझ्या कामाला आलेला आहे, भारी वाटते. शंभर रुपयाचा टप भेटलेला घेतलेला तो त्या दिवशी. चला आता मी तोपर्यंत छिलका काढून ठेवते बटाट्यांचा, म्हणजे पोरं आले का मग घेतील किसून. तर एवढा मोठा बटाटा आहे आणि मोठाले बटाट्यांचे चिप्स बनवणार आहे. बाकीचे जे असे मीडियम साईज आहे ना त्यांचं चिप्स वगैरे किंवा चकली वगैरे आहे की नाही, मोठ्याल्या बटाट्यांचं चांगले मोठ्याले मोठ्याले चकल्या पडलेले आहेत.
हम्म.
पण आता प्रॉब्लेम हा झाला आहे, आमच्या लक्षातच नाही, उद्या जायचं आहे हॉस्पिटलला आहे की नाही दादा?
हम्म.
आता कसं व्हायचं याला, तर सकाळचं लवकर हे करून टाकायला लागणार, पण सकाळचं तिकडं लवकरच जायला लागणार आहे. पहिल्यांदा त्याला हे कर बरं का, मग ते हे घे, तिथला तो पेपर हे घे ना टावेल, कुठे आहे ग त्या बास्केटमध्ये ब्ल्यूवाल्या, त्यांना साफ कर चांगलं,
हम्म.
नाही तर मग तेल उडत पाणी. पकोडे पण बनवणार काय?
हा.
रोशनची फुल तयारी आहे, त्याला खायचे तर आलूचे पकोडे तोच बनवायला गेलाय. सोनाच्या भरपूर माग लागला होता पण सोना काय तयार व्हायना. का हो?
मला जे बनवते तर ते बनवायला इंटरेस्ट जास्त आहे.
हम्म.
परत काही माहीत नसतं.
शिकायचं असतं, शिकल्याशिवाय केल्याशिवाय थोडी.
शिकायचं असं मूड असला ना मग तेव्हा मजा येते बनवायला. जसं पोहे मी एकदा बनवले होते, मला माहीत नव्हतं तरी पण फक्त बनावं वाटलं होतं म्हणून बनवले होते.
हम्म. होय, सोना एकच नंबर बनवते. तिच्या भैयाला पण लय आवडतं तिच्या हातची पोळी का,
हम्म.
मस्त बनवते. मग सोना काय म्हणते अजून? उद्या तुला जायचे का घरी?
टाइम टेबल बघून आता.
बघ बाई, असली घरी तर मग तू तरी बनवशील चिप्स. हां
हां बनव ना.
बनवशील का? त्याला काय नाही, फक्त पाण्यात टाकायचं आणि अर्धा असं शिजलं का काढून टाकायचं. म्हटलं तुझ्या मदतीला आजीला बोलवायचे का?
बोला ना.
मग आजी येईल. हां काय म्हणते अजून?
आंटीचा पिलर असं एकदम स्मूथली चालतं ना.
हम्म. मोठा आहे ना त्याच्यामुळे. शाईला ताई आल्यावर का गावावरून गेल्या होत्या पाच सहा दिवस, आम्हाला करमत नव्हतं रुपाली ताईला आणि मला, कमी जाणवत होती शाईला ताईंची. आल्या त्या पोरं घेऊन आल्या गावावरून बरं का, गावरान बोरं दिलेत आजीच्या त्यांच्या. पहिलं तर लय बांधायला लय गावरान बोराची अशी झाडं असायची, आता नाही, सगळी बोराची झाडं काढून टाकली लोकांनी आपल्या इकडं. कुठं तरी एखादं झाड राहिलं असेल, नाही तर कुठं झाडं नाही राहिली आता गावरान बोरीची, आहे की नाही?
हम्म.
ते बा बोराचं चाट पण भेटतं माहिती ना?
चाट
हम्म. कोणी अण्णांनी, हां आम्ही बंटीदाई ह्याच्या गुड्डाचं लग्न होतं ना तेव्हा कपडे घ्यायला गेलतो ना, तेव्हा अण्णांनी रोशनने घेतलं होतं, भारी बनवलं होतं शोरूममध्ये.
मी नाही खाल्लं कधी.
आम्ही खाल्लं त्या त्यावेळेला मी खाल्लेलं. मसाला वगैरे हे करतात, नमक मसाला, मसाला म्हणजे काय मिरची वगैरेच असेल, थोडासा चाट मसाला हे.
हम्म.
आणि हा श्रद्धा ताईंची कमेंट होती की आता उन्हाळा चालू झाला आहे, म्हणजे ऊन पडायला लागले, मग कुरडाया वगैरे बनवणार का नाही, कुरडाया सांडगे तर बनवणार आहे बरं का. आणि ऑर्डर पण आलेली आहे माधवीताईंची, त्यांना चार किलो कुरडाया पाहिजेत, तर बनवणार आहे. सांडगे बनवायच्यात, कुरडाया बनवायच्यात. सध्या आईची त्यांची कामं चालू आहेत अजून रानातली, आहे की नाही. आता आईने तर एवढा भाजीपाला केला आहे ना, भाजी आता उपटायला आलेली मेथीची, मेथीची भाजी केली, शापूची भाजी केलेली आहे, पालकची भाजी केली. व्हिडिओ टाकलेला बघितला असेल. भरपूर भाजीपाला केला, पण ऊन खूप पडायला लागले आता. आज तर पाणी देत होते, मका पहिल्यापेक्षा जास्त वेळ पाणी लागले, म्हणजे मका भरायला एक तास जास्त लागला, कारण ऊन जास्त आहे त्याच्यामुळे जमीन पाणी जास्त खेचते आता. आजी कशाला कशामुळे म्हणली का आपल्याला तुम्ही दोघी या, तुम्ही नाही, तुम्ही काय तुम्ही थोड्या वेळ नाही थांबायचे इथं मका
पाणी भरायला.
हा पाणी भरायला. लय ऊन आहे म्हटले, लय ऊन आहे, लय गरम होतंय, काय करायचं. नंतर नाही येते भाज्या परत, भाज्या बसतात मग नंतर, आहे की नाही. एप्रिल मे नंतर, एप्रिल एप्रिलमध्येच आहे की नाही भाज्या येतच नाही, बसायला सुरुवात होती उन्हामुळे.
हम्म.
आता हे लास्ट टाइम मीच टाकते, परत कशाला टाकतात.
पण यावेळेस थंडी नव्हती ना अजिबात पण.
हां थंडीच नाही अजिबात, कुठं थंडी होती गावाला होती,
म्हणजे असं विंटर सीझन जो आपल्याला वाटतो तो विंटर सीझन नव्हता जसा.
वाटलं वाटलंच नाही. गावाला भरपूर होती पण इथं नव्हती.
अंबाल्याला सूर्य तरी दिसायचा का?
तिला आपण गुड्डाच्या लग्नाला गेलो तेव्हा तरी थोडीफार होती, नाही तेव्हा कमी कमी झाली थोडी, कमी झाली.
तेव्हा पण नव्हती. बिना स्वेटरच होतो आपण.
हां थंडीच नव्हती त्यावेळेस, थंडीच नाही.
नाही तर आपण गावाला गेलो आणि चुलीसमोर बसायचं, फरक पडला त्यांनी.
तेल तापलं रे, काय किती ॲक्टिव्ह. भैया काय बनवतो दाखव.
भैयानी पकोडे बनवलेत.
तर चला, नऊ दहा बटाटे राहिलेले आहेत, पण पकोडे बनलेले आहेत मस्त मस्त, गरम गरम खाऊया. तर जातो तिकडं. तर पहा, जे चिप्स वगैरे बनतात ना, तर चिप्स बनवायचे आहेत म्हणून चिप्स पण बनवलेत. हो का बा, मस्त झालेत रे, कडक कडक छान झालेत, कडक कडक सेम ते याच्यासारखंच आहे ना, हॉट चिप्ससारखं.
हॉट चिप्स.
पकोडे बनवलेत बरं का रोशननी, आता कसे बनलेत काय माहिती. बनवाय बनवले ते लय महत्त्वाचं आहे. त्याला खाऊ वाटले त्यानेच बनवले. म्हणला मम्मी तू किस तू कर म्हणला हे आणि मी करतो म्हणला. तर पाहू आता. रोशन सोना चल खाऊन बघ बाई यांनी कसे बनवले. बाई सोना छान झालेत, छान झाले रोशन. तर पहा चिप्स बनवलेले आहेत डायरेक्ट, आहे की नाही रोशन?
हम्म एकदम कुरकुरीत.
काय वा वाळवायची गरज नाही, काय नाही, मस्त झालेत, कुरकुरीत झालेले आहेत. पहा एक फोटो घेते काढून मस्त. असेच चिप्स बनवायला पाहिजे आहे की नाही, ते उगाचच.
गाडी हा.
तर आहे ना एकच नंबर चिप्स आणि पकोडे आहे ना मस्त झालेले आहेत. सॉससोबत खातोय आता. चिप्सला आहे ना काही गरज नाही, पहा मस्त झालेत, कडक कडक झालेले आहेत, छान झालेत. पण एवढेच आहे की आता ते आपण उन्हाळ्याचं वाळवून ठेवू शकतो. छान झालेत कुरकुरीत.
याला तळायला टाइम लागला. वा.
चला तर खातो आता मस्त. Bye bye.